आयोगाचे आमचे ज्येष्ठ अधिकारी शेख अय्यूबजी देखील या ब पत्रपरिषदेला उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या अनुसूचित जाती जमाती आयोगावर एका सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य घरच्या कार्यकर्त्याची, मी ज्या राजकीय पक्षाचं प्रतिनिधित्व करतो त्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी ह्या केली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो मनापासून. आणि आज पहिल्यांदा या पदावर नेमणूक झाल्यानंतर माझं जे मूळ ठिकाण आहे निवासाचं नागपूर, तिथल्या पत्रकारांशी संवाद साधताना मला मनापासून आनंद देखील होतो. काल पहिल्यांदा मी आयोगाची बैठक रवी भवनच्या कॉटेज क्रमांक एकवीसमध्ये घेतली. अनुसूचित जाती जमाती आयोगाशी संबंधित असलेल्या सर्व विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची वेगवेगळ्या वेळेला मी बैठक लावलेली होती. वेगवेगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसोबत वैयक्तिक चर्चा देखील केली, त्यांच्या समस्या समजून घेतल्या, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. विभागाचा आढावा घेताना मला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी काल माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब नागपुरात असल्यामुळं येण्यासाठी उशीर होईल अशा सौजन्यपूर्ण भाषेत सांगून त्यांनी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना बैठकीला पाठवलं, निर्णयाचे अधिकार देऊन. त्यांना मी आपल्यामार्फत धन्यवाद देखील देतो. अशा अनेक परंतु आढावा घेताना अशा अनेक पद्धतीच्या ज्या त्रुट्या अडचणी ज्या आढळल्या त्या विशेषत्वाने मागच्या अनेक वर्षांच्या काळामध्ये दोन हजार सोळाचं एक राज्य शासनाचं परिपत्रक आहे की ॲट्रॉसिटीजच्या संदर्भामध्ये जिथे ॲट्रॉसिटीज झाल्या, जिथे खून झाले त्याच्या वारसदारांना, म्हणजे कमावत्या घरचा जर माणूस गेला तर त्याच्या परिवाराच्या पालनपोषणासाठी त्यांचा जो कर्ता वारसदार असेल त्याला नोकरी, त्याच्या परिवाराला पेन्शन आणि भूमिहीन असल्यास त्याला जमीन देण्याचे दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबलीकरण योजनेअंतर्गत जमीन देण्याच्या तरतुदी ह्या दोन हजार सोळाच्या जी आरमध्ये आहेत. परंतु दुर्दैवानं मागच्या अनेक वर्षांमध्ये नागपूर विभागामध्ये फक्त दोन अर्जदारांना सोडलं, त्याही शासनानं शिफारस केलेल्या खास बाबी अंतर्गत, तर इतर कोणालाही नोकरी देण्यात आलेली नाही. बैठकीत हा आढावा बैठकीमध्ये जेव्हा हा मुद्दा प्रकर्षाने समोर आला, अधिकाऱ्यांना त्याची विचारणा केली, अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. महाराष्ट्रातल्या सोलापूर असेल, नगर असेल, अशा विविध जिल्ह्यांमध्ये जर अशा पद्धतीच्या लाभार्थ्यांना नोकरी मिळू शकणार असेल तर नागपूर विभागामध्ये पुन्हा तुम्हाला शासनाच्या मार्गदर्शक मार्गदर्शक सूचनांची काय गरज आहे असा प्रश्न केला असता ते निरुत्तर झाले. शेवटी या सगळ्या लोकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करत तत्काळ प्रभावाने नोकऱ्या देण्यात याव्यात अशा पद्धतीचे निर्देश आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मी काल बैठकीमध्ये निर्गमित केले. दुसरी बैठक जिल्हा परिषदेची झाली. जिल्हा परिषदेचे C O, additional C O, finance officer, समाज कल्याण अधिकारी आणि त्यांचे सगळे बी डी ओ या बैठकीला उपस्थित होते. अडचण अशी आहे की त्यांनी फक्त दोन हजार चोवीस पंचवीसचं जे काही बजेट प्रावधान असेल, दोन हजार चोवीस पंचवीसच्या ज्या काही तरतुदी त्यांनी केलेल्या होत्या तेवढ्याच त्या आयोगासमक्ष सादर केल्या. ही अत्यंत अडचणीची बाब आयोगासाठी आहे आणि ही अडचणीची बाब या राज्यातल्या अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांच्यासाठीची आहे. अनेक प्रश्नांवरती ते उत्तर देऊ शकले नाहीत आणि अनेक त्यांनी आणलेले तरतुदीचे कागद, त्यांचे कागदपत्र ही पूर्णत्वाने अपुरी होती. मी त्यांना अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं की अशा पद्धतीच्या अपुऱ्या तयारीने या पुढच्या बैठकीत कोणत्याही अधिकाऱ्यानं आलेलं आयोगाला खपणार नाही. एवढ्या स्पष्ट शब्दात इशारा दिल्यावर त्यांना तीन दिवसामध्ये हा सगळा आढावा सादर करण्याचे निर्देश देखील मी त्या बैठकीत दिले.
त्यानंतर महानगरपालिकेच्या आढाव्यासंदर्भाने आता महानगरपालिकेचे आयुक्त असलेले श्री चौधरीजी बैठकीला उपस्थित झाले नाहीत आणि त्यांनी बैठकीला उपस्थित राहण्या न राहण्यामागची कारणं देखील मला कळविण्याची तसदी घेतली नाही किंवा तशा पद्धतीचं सौजन्य दाखवलं नाही. त्यांनी बैठकीला अतिरिक्त आयुक्तांना पाठविलं आणि त्यामुळे ती बैठक मी तत्काळ प्रभावाने रद्द केली आणि त्यांना सांगितलं की अशा पद्धतीच्या कोणत्याही पद्धतीच्या कामातली कुचराई किंवा ज्या पद्धतीच्या अपेक्षा अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाला व्यवस्थांपासून प्रशासनापासून आहेत त्या पूर्ण करण्यात जर काम कुचराई केली तर आयोग शांतपणे तुमच्याकडे पाहणार नाही. पहिल्यांदा मी ताकीद देऊन सोडलेला आहे, पण भविष्यात या पद्धतीच्या चुका झाल्या तर आयोगाला असलेले संपूर्ण अधिकार वापरत त्यांना भविष्यामध्ये आम्ही समन दे देऊन बोलावण्याची देखील आयोगाची कार्यकक्षा आहे आणि त्या पद्धतीचे देखील अधिकार आम्ही निश्चितपणानं वापरू. नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या काही विधानसभा आहेत विविध, त्या ठिकाणी जो काही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी जो निधी दिला जातो त्या निधीचा पूर्णत्वाने वापर झालेला नाही. आणि एवढंच नाही तर आदिवासी विकास विभागाचा आढावा घेताना जी ऐंशी करोड रुपयाची तरतूद या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्य शासनानं आदिवासी विकास विभागासाठी दिलेली आहे ती देखील तरतूद किंवा त्या पद्धतीचे आकडेवारी सादर करण्यापासून आदिवासी विकास विभागाला ते शक्य झालं नाही. मी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना धन्यवाद देताना आपल्या माध्यमातून अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला आज फक्त एक आव्हानच करू इच्छितो की सगळ्यांनी या संपूर्ण बाबींची कडक शब्दात दखल घ्यावी, भविष्यातल्या येणाऱ्या चुका टाळाव्यात आणि हे राज्य सरकार ज्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मग महायुतीचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजित पवारजी उपमुख्यमंत्री असतील, हे शासन या राज्यातल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकसंख्या संदर्भाने, त्यांच्या विकासाच्या संदर्भाने किंवा विविध विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भाने अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळं आम्ही प्रशासनाकडून सहकार्याची अपेक्षा ठेवतो. शासनाच्या योजनांचं योग्य कार्यान्वयन होते की होत नाही ते देखील पाहण्याची जबाबदारी आयोग म्हणून निश्चितपणानं आमची आहे. आमचे अध्यक्ष असलेले आनंदरावजी अडसूळ साहेब हे देखील तेवढ्याच तडपेनं काम करताना आम्हाला दिसतायत आणि त्यामुळं ही शेवटची संधी समजून सगळ्यांनी आयोगाला सहकार्य करावं अशी नम्र विनंती आणि आवाहन आज पहिल्या या पत्रपरिषदेमध्ये मी नागपूरमधून, नागपूरच्या दीक्षाभूमीतून आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येवर आपल्या माध्यमातून या राज्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला करीत आहे. धन्यवाद. समोर असतात. यामध्ये दरम्यानच्या काळामध्ये अनेक गोष्टी कोर्टात देखील गेलेल्या होत्या. आता तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे की एका सामान्य घरच्या, सामान्य कुटुंबातल्या कणखर आंबेडकरी विचाराच्या कार्यकर्त्याला या आयोगाचा उपाध्यक्ष नागपुरातून केलेला आहे. तुम्ही विश्वास ठेवा की आयोग आणि त्याचं सगळं प्रतिमा प्रतिभा पुढच्या काळात तुम्हाला दिसेल.
गंभीर जेव्हा होते तर त्याच्यात जे
आत्ता माझ्याकडे मिनिट्स आलेले नाहीत. ह्यापूर्वीच्या बैठका कशा व्हायच्या त्याची मला सुतराम कल्पना नाही. भविष्यातल्या बैठका ह्या सगळ्या कालपासून, म्हणजे जी काही बैठक झाली तिथपासून भविष्यातल्या सगळ्या बैठका ह्या अधिकृत होतील. त्यामध्ये त्याचे मिनिट्स होतील, त्यात निर्देश दिले जातील, त्यातल्या सगळ्या सूचना देखील आम्ही ज्या काही प्रशासकीय बैठका असतात त्याच धर्तीवर त्या मिनिट्स देखील जर कोणी मागणी केली तुमच्यापैकी किंवा सामान्य जनतेने देखील, तर त्यांना देखील ते मिनिट्स पुरवण्यासाठी आम्ही भविष्यात तशी तरतूद करू. तशा पद्धतीच्या अधिकृत बैठका भविष्यामध्ये आयोगाच्या होतील. ते उत्तरं देखील प्रशासन समाधानकारक देऊ शकलेलं नाही. आमच्या पुढे एक उदाहरण आहे. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर नांदेड महानगरपालिकेमध्ये सात करोड रुपयाचा राज्य शासनाचा निधी अनुसूचित जातीच्या विविध विकास कामासाठी दिलेला असताना तो तो विकास निधी नेमका कोणत्या लोकेशनवर खर्च झालेला आहे ती लोकेशन देखील समितीपुढे आलेली नाहीत. आणि जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती बसवण्यात आली, त्याचे रिपोर्ट्स असे आहेत की तो निधी कोणत्या ठिकाणी वापरला ती ठिकाणच जागेवर नाहीत. अशी परिस्थिती जर नागपूर जिल्ह्यातल्या विधा विधानसभांमध्ये असेल तर त्याची आम्ही प्रकर्षाने दखल घेऊ. त्याचा आढावा आल्यावरच मला त्या संदर्भाने अधिक माहिती तुम्हाला देता येईल. असं म्हणणं आहे की बिंदू नामावलीचे विषय आहेत किंवा मग ऑब्जेक्शनचे विषय आहेत, तर त्या पद्धतीचे काहीही अडचणी नाहीत. सरकारचा दोन हजार सोळाचा जी आर स्वयंस्पष्ट आहे.
आणि जी आरचं जर विश्लेषण केलं तर मी तुम्हाला अधिक खुलासेवार सांगू शकतो की जोपर्यंत कायद्यामध्ये हे करायचं नाही असं स्पष्ट लिहिलेलं राहत नाही तोपर्यंत ते काम करता येईल असा सर्व मान्य संकेत असतो. त्या संकेताचं उल्लंघन झालेलं आहे. मला अपेक्षा आहे प्रशासनाकडून की याची ते गंभीर दखल घेतील आणि भविष्यात तशा पद्धतीच्या सुधारणा त्यांच्या कामकाजात ते करतील. म्हणालो की माझ्याकडे आढावा घेताना पूर्ण आकडेवारी आली नाही आणि स समाधानकारक उत्तरे प्रशासनाकडून मिळाली नाहीत. आत्ता प्राथमिक चरणात मला असं दिसतं की आदिवासी विकास विभागाचा ऐंशी करोड रुपये तरतूद असलेला निधी हा वीस टक्के देखील खर्च झालेला नाही. अनेक ज्या योजना आहेत ज्या आदिवासी बांधवांच्या सबलीकरणासाठी वापरल्या पाहिजेत, जसं त्यांना जमिनी देणे, त्यांना कामाला लावणे, अशा पद्धतीच्या देखील योजना पूर्णत्वास आल्या नाहीत. अनेक आदिवासी बांधवांना पतपेढीकडून कर्ज घेताना त्यांच्या कर्जाच्या व्याजाची रक्कम ही शासनाकडून दिली जाते, पण याची देखील माहिती आमचा विभाग म्हणजे प्रशासनाचा विभाग त्या लाभार्थ्यांपर्यंत पोचवू शकत नाही. हे राज्य शासनाचं दुर्दैव आहे की राज्य शासन एवढ्या ताकदीनं काम करत असताना जर प्रशासन अशा पद्धतीच्या अडचणी किंवा अडथळे उभे करत असेल तर आम्ही ते आता पुढच्या भविष्यामध्ये सहन करणार नाही. लक्षात घेतलं पाहिजे, त्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत आणि भविष्यातल्या ज्या काही राज्य शासनाच्या योजना आहेत प्रशासनानं त्या लाभार्थ्यांपर्यंत कशा पोहोचवता येईल, त्या योजनांचा पब्लिक ॲट लार्ज कशी माहिती पोचती होईल त्याचा देखील प्रयत्न आम्ही निश्चितपणानं तशा व्यवस्था उभ्या करण्यासाठी भविष्यामध्ये आयोग प्रयत्न करेल. मी ह्यावर असं उत्तर देईल की पहिल्यांदा एका राजकीय पक्षाचा प्रतिनिधी असलेल्या माणसाला या आयोगाचा उपाध्यक्ष केला गेलेला आहे आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की थेट आरोप मी करणार नाही, परंतु राजकारणात असलेल्या माणसाला मानवी भावना असतात. आम्ही त्या भावनेनं काम करतो. आयोग पूर्वी होता, आजही आहे, भविष्यातही राहील, परंतु मी जनतेप्रती उत्तरदायी आहे आणि त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून जनतेच्या समक्ष थेट पोचण्यासाठी अशा पद्धतीनं आलेलो आहे. दिवसांमध्ये माहिती मागितलेली आहे. तीन दिवसात जर माहिती मिळाली नाही तर भविष्यामध्ये आयोग नियमानुसार त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करेल. बघा, प्रशासनाला प्रशासनाला जो एकत्रित निधी येतो त्याची तरतूद वाटप करण्याचे देखील अधिकार प्रशासनाचे आहेत. कोणत्या हेडमध्ये किती पैसे टाकायचे ते देखील प्रशासनाचं काम आहे. दुर्दैवानं ते होत नाही, त्यासाठी देखील आम्ही भविष्यामध्ये निश्चितपणानं प्रयत्न करू आणि आंतरजातीय विवाहासाठी शासन पुढाकार घेईल आणि आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आयोग देखील आपली उपाययोजना करेल. ची निर्मिती करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला शंका आहेत, अडचणी आहेत, तक्रारी आहेत, पोलीस तक्रार घेणार नसतील तर ऑनलाईन एफ आय आर करण्याची सोय आहे. तसंही होणार नसेल तर तुम्हाला पोस्टाने तक्रार देण्याची सोय आहे आणि तक्रारीवर कारवाई होणार नसेल तर त्यासाठी आयोगाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तुमची माहिती अपुरी आहे. अजूनही या हाय फायनान्शियल पूर्ण इयर पूर्ण व्हायचा आहे. मागच्या वर्षी पंचवीस कोटी होता, पंचवीस कोटीपैकी पूर्णत्वाने खर्च करण्यात आला नाही. खर्च कुठे करण्यात आला त्याची माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही. ते म्हणाले आहे आम्ही पाठवतो, परंतु त्याची देखील आम्ही वाट पाहू आणि भविष्यामध्ये आस्थापनेचा खर्च वजा जाता पाच टक्के निधी अनुसूचित जातीसाठी हा वीस टक्के निधी हा राखीव असतो. त्यातही एक यावर्षी बेचाळीस करोड रुपये आहे सेस फंडातून, म्हणजे राज्य शासनाचे सहा हेड आहेत, त्यातून बेचाळीस करोड रुपयाचं प्रावधान आहे आणि त्यापैकी वीस टक्के निधी देखील हा अनुसूचित जाती वर्गासाठी पहिल्या फेरीमध्ये खर्च करणं,
डीपीसी डीपीसीचे म्हणत आहोत. डीपीसी मध्ये दहा कोटीचा फंड आहे.
त्याची
यांचं
त्याच्यात त्याच्यात जर
त्याची मला माहिती घ्यावी लागेल. त्याची माहिती मला प्राप्त झाली की तुमचं म्हणणं मी नोंदवून घेतलेलं आहे आणि त्याची ती ठीक
नाही, यांचं त्याच्यात दुरुस्ती करून देतो. दलित वस्तीचा निधी आहे तो पंचवीस कोटी हेडचा.
आहे. तुम्ही माहिती दिली, मी त्याची मागणी करेल आणि आमचे जे आयोगाचे पदाधिकारी या ठिकाणी अधिकारी बसलेले आहेत त्याची माहिती घेऊन मी तुम्हाला वैयक्तिक स्तरावरती चार दिवसात सात दिवसात कळवण्याची तसदी घेईन. या पद्धतीचे निर्देश निर्गमित केलेले आहेत. ते काम चुकारपणा जर केला जाईल अधिकाऱ्यांच्याकडून तर तो सहन केला जाणार नाही. आयोग त्याची दखल घेऊन कारवाई करेल. शेवटचा प्रश्न एक लक्षात घेतलं पाहिजे, दुर्दैवाने दोन हजार चार ते दोन हजार नऊ ह्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना स्कॉलरशिपचा मोठा घोळ झाला. जवळपास फक्त पंधरा टक्के संस्थांची तपासणी केली तेव्हा तो दोन हजार तीनशे करोड रुपयाच्या जवळपासचा घोळ होता. त्याची माहिती मी मागितलेली आहे. तत्कालीन पोलीस कमिशनर श्री व्यंकटेशन यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समितीची स्थापना करण्यात आली होती. त्यामध्ये खरी गोष्ट आहे की स्कॉलरशिपचा मोठा घोळ झाला होता, त्याची माहिती मी मागितलेली आहे. त्याला पुन्हा नव्याने म्हणजे दोन हजार चार ते नऊ या वर्षाच्या कार्यकाळात झालेल्या स्कॉलरशिपच्या घोळाच्या एवढ्या वर्षानंतर आयोग त्यावर निश्चितपणाने कारवाई करेल आणि आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत.
कॉलेज काय करतात सर की शिष्य.
म्हणणं खरा आहे, तुमचा प्रश्नही खरा आहे, तुमचा आरोपही खरा आहे. याच्यामध्ये राज्य शासनाच्या सामाजिक न्याय खात्याच्या विभागानं परिपत्रक काढलेलं आहे, सगळ्या कॉलेजेसच्या संबंधित विभागाकडे पाठवलेलं आहे, परंतु त्याचं योग्य कार्यान्वयन होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना त्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. परंतु अशा संदर्भामध्ये जर स्पेसिफिक तक्रारी मिळाल्या तर आम्ही त्यावर कठोर कारवाई करू निश्चितपणानं.